एका पोलीस महिलेला मारहाण झाल्याची घटना अहमदनगर शहरातील बाजारपेठेत घडली आहे. वाहतूक कोंडी झाली म्हणून ती सोडवण्याचा प्रयत्न करत असलेल्या कोतवाली पोलीस ठाण्यात कार्यरत कोतवाली पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी महिलेला भर रस्त्यात शिवीगाळ आणि मारहाण करत विनयभंग करण्याचा संतापजनक प्रकार घडलाय. शहरातील कापड बाजार रोडवरील भिंगारवाला चौकाजवळील द्वारकादास लस्सी दुकानासमोर ही घटना घडली आहे. या प्रकरणी प्रकाश घोलप याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला अटकही केलंय. कोतवाली पोलीस ठाण्यात नेमणुकीस असलेल्या महिला पोलीस नाईक यांनी याबाबत फिर्याद दिली असून फिर्यादी या कर्तव्यावर असताना एका आरोपीच्या शोधार्थ त्या कापड बाजाराकडे चालल्या होत्या. त्यावेळी द्वारकादास लस्सी दुकानासमोर वाहतूक कोंडी झाली. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी त्या पुढे सरसावल्या आणि आडवी तिडवी वाहनं घालणाऱ्या वाहन चालकांना त्या वाहनं मागे पुढे घेण्यावरून सूचना देत होत्या. त्यातच आरोपी घोलप हा देखील त्या वाहतूक कोंडीत अडकला होता. त्यास वाहन पुढे घेण्यास सांगितलं असता त्याचा राग येऊन त्याने फिर्यादी पोलीस महिलेला शिवीगाळ सुरू केली. यावेळी त्या, मी पोलीस नाईक आहे, वाहतूक सुरळीत करण्याचं माझं कर्तव्य आहे, तुम्ही शिवीगाळ करून वाद न घालता तुमचं वाहन बाजूला घ्या असं म्हणत असतानाच आरोपी घोलपने त्या पोलीस महिलेचा हात पकडून शिवीगाळ करत मारहाण करू लागला. तसेच फिर्यादी पोलीस महिलेच्या गळ्यातील ओढणी ओढत त्यांना लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन करत त्यांचा विनयभंग केलाय. तसेच कर्तव्य बजावत असताना त्यांच्या सरकारी कामात अडथळा आणला म्हणून फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून पोलिसांनी आरोपी प्रकाश घोलप विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे आणि पोलीस पथकाने आरोपी घोलप याला अटक केली आहे. Bureau report, news today 24, Ahmednagar.